संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील श्री क्षेत्र बाळेश्वर या ठिकाणी अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. भगवान प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं आणि अगस्त्य ऋषींच्या तपश्चर्यानं पावन झालेल्या भूमीत पठार भागाच्या वतीनं दरवर्षी सप्ताहाचं आयोजन केलं जातं. वन विभाग आणि देवस्थान कमिटी यांच्या वतीनं रोज सायंकाळी कीर्तन, त्याचबरोबर पठार भागातील भाविकांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन केलं जातं. बाळेश्वर मंदिराकडे पायथ्यापासून जाणारा रस्ता अतिशय खराब झालाय. या रस्त्यासाठी राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अडीच कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिलाय. शुक्रवारी महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी हे भूमिपूजन होणार आहे, अशी माहिती देवस्थानचे उपाध्यक्ष रंगनाथ फटांगरे यांनी दिली. तर देवस्थान कमिटीचे कोषाध्यक्ष किशोर डोके यांनीही माहिती दिली आहे.
गेल्या पंधरा वर्षापूर्वी रस्त्याचं काम झालं होतं, परंतु आम्ही माननीय पालकमंत्री श्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या डीपीडीसीच्या निधीतून त्यांनी आम्हाला अडीच कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्या त्यानुसार आठ आठ तारखेला महाशिवरात्री दिवशी दुपारी चार वाजता माननीय पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित राहून याचं भूमिपूजन करणार आहेत आणि याच्या कामाला सुरुवात. भाविकांसाठी सर्वात महत्त्वाचं पाणी येणं गरजेचं आहे. त्या संदर्भात शासनाकडे आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि या ठिकाणी इमारत काही इमारती वास्तू होणे गरजेचं आहे, दर्शनबारी होणे गरजेचं आहे.
या ठिकाणी गेली तेहतीस वर्षापासून आत्ता हा तेहतीसावा श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थान ट्रस्टचा सप्ताह आहे आणि या सप्ताहाच्या निमित्ताने सात दिवस या ठिकाणी हरिकीर्तन, त्याचप्रमाणे शिवलीलामृत पारायण, त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असताना खऱ्या अर्थाने जे पठार भागातील संगमनेर तालुक्यातील किंवा राज्यातील जे दाते आहेत, त्यांच्या माध्यमातून अन्नदान केलं जातं. दुसरं असं प्रवचन, कीर्तन सेवा या ठिकाणी दिली जाते आणि पठार भागातील संपूर्ण जी गावं आहेत ती गावं गावातील सर्व लोक संध्याकाळी या ठिकाणी सात ते नऊ या साठी हरिकीर्तनासाठी येत असतात आणि या ठिकाणी कीर्तनाचा लाभ घेत असतात. हे सर्व करत असताना खऱ्या अर्थानं बाळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी अगस्त्य ऋषींनी बारा वर्ष तपश्चर्या केली. हा दंडकारण्य अभियानाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये श्रीराम प्रभूंचे सुद्धा पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. सीतामाईचं या ठिकाणी टाका आहे. म्हणजेच या ठिकाणी रामायणामधील सर्व जे देवदेवतांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे, काही कालखंड ते या ठिकाणी निवासलेले आहेत आणि म्हणून या बाळेश्वराचं बाळ ईश्वर म्हणजे हे श्री शंकराचं लहान रूप आहे आणि म्हणून या ठिकाणी या भागाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
पठार भागाच्या उंच शिखरावरती बाळेश्वर देवस्थान वसलंय. वन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी तत्कालीन वनाधिकारी आणि आताचे बाळेश्वर देवस्थानचे अध्यक्ष शिवाजीराव फटांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विकास कामं पार पडली आहेत. भविष्यातही या ठिकाणी पाण्याची मोठी गरज आहे, अशी माहिती देवस्थानचे सरचिटणीस विनायक भोईर यांनी दिली आहे.
आपलं बाळेश्वर देवस्थान अतिशय पौराणिक हे देवस्थान आहे. या देवस्थानाला गेली सत्याऐंशी एकोणावीसशे सत्याऐंशी पासून या ठिकाणी ट्रस्ट तयार झालेले आहे आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक विकास कामं वन विभाग आणि बाळेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या सहकार्यानं या ठिकाणी बरेच कामं, विकास कामं या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. हा सभामंडप आहे, हा सभामंडप, त्यानंतर प्री ब्लॉकचं काम, त्याच्यानंतर हे देव शिखर डेव्हलप अशी बरीच कामं या ठिकाणी बाळेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि वन विभागाच्या सहकार्याने या ठिकाणी झालेले आहेत. परंतु या ठिकाणी अजून पिण्याच्या पाण्याची अडचण फार मोठी अडचण आहे आणि ती अडचण या ठिकाणी अडचणीचा पाठपुरावा या ठिकाणी आम्ही करीत आहोत, परंतु अजून काही आम्हाला त्या पाठपुराव्याला यश आलेलं असं वाटत नाही. या ठिकाणी पिंपळगाव खांडवरून या योजना तयार आहे. आता ती योजना झाल्यानंतर या ठिकाणी असं वाटतंय की पाणी येईल, ही एक अपेक्षा या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे. आणि अशा अतिशय कठीण परिस्थितीत या ठिकाणी चार किलोमीटर कुठलीही सुविधा नाही आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम करणं, विकास करणं अतिशय अवघड गोष्ट आहे आणि त्या सर्व सर्वांचा या ठिकाणी अडचणीचा मात करून या ठिकाणी विकास कामं केली जातात असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर हे देवस्थान अतिशय उंच ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी थंड हवा, वातावरण एकदम चांगलं असतं. अशा अनेक विविध विकासानं हे पर्यटन म्हणून या ठिकाणी क मध्ये क्षेत्र आलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हे ब मध्ये कसं जाईल याच्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे आणि त्याला जर यश आलं तर हे लवकरात लवकर डेव्हलप होईल असं मला वाटतं.
नवसाला पावणारं देवस्थान म्हणून संपूर्ण पठार भागातच नव्हे तर राज्यात हे देवस्थान ओळखलं जातं.
हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी विठ्ठल वाघ, लक्ष्मण मांडे, मनोहर उंडे, गोरक्ष ठाकरे, अजय फटांगरे, भाऊसाहेब कोठवळ, शांताराम भोर, फॉरेस्ट ऑफिसर सचिन लोंढे, शिवाजी पांडे, सुनील लक्ष्मण घुले, किशोर आहेर, मारुती फटांगरे, अरुण फटांगरे, बाळासाहेब काकड, धोंडीभाऊ पांडे, गणपत पांडे, नारायण पांडे, दत्तू पांडे, संदीप भागवत, अमित फटांगरे, बाळासाहेब गाडेकर, सागर घोडे यांसह देवस्थान ट्रस्टी विशेष परिश्रम घेत आहेत. इथं शिवलीलामृत पारायण सोहळ्याचं देखील आयोजन केलं गेलंय. हरिभक्तपरायण मनोहर महाराज खराटे, राजेंद्र सदगीर, गोविंद करंजकर, अमोल महाराज वाकडे, अनंत काळे, सचिन महाराज जाधव, कौशिक महाराज जाधव, रंगनाथ नाईकडे यांची कीर्तनं होणार आहेत. पठार भागातील विविध दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून हा सप्ताह यशस्वी होतोय. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी नऊ मार्चला काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता होणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.